गेले 20 वर्ष शिवसेना पक्षाचा मी काम करत होती. 2009 ते 2019 पर्यंत सरपंच पद भोगवलं आहे आणि विभाग संघटका म्हणून 10 वर्ष काम करते. तर काम करत असताना योगेशदादांच्या नेतृत्वाखाली, श्रेयाताईंच्या नेतृत्वाखाली काम करत असताना त्यांनी माझं कामकाज किंवा कुठल्या गोष्टीबद्दल माझ्याकडे लक्ष ठेवून ही उमेदवारी त्यांनी मला दिली आहे. आणि खरोखरच योगेशदादा आणि श्रेयाताई यांचे एक सामान्य कार्यकर्ती म्हणून मला न्याय मिळवून दिलाय, तर त्यांचे खूप खूप आभार. आणि एवढं मोठं पद मिळणं म्हणजे शक्य नाही, पण दादांनी माझ्या कामाच्या ह्याच्यावर लक्ष ठेवून छान मला हे पद दिले.
तुम्ही प्रचार करताना तुम्हाला कसा अनुभव? 7 तारखेला निवडणूक होणार आहे, तर नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल?
मतदारसंघाला असं सांगितलं की तुळशी गण 4, तर या गणातून दीप्ती घडशी यांना चांगल्या बहुमताने निवडून आणाल. बाणकोट गटातून जिल्हा परिषदसाठी प्रतापदादा घोसाळकर यांची ही चांगल्या त्यांना मतदान देऊन निवडून आणाल. तसेच बाणकोट गटातून जे पंचायत समितीसाठी सदस्य अनिल रटाटे साहेब यांनाही चांगल्या मतदान करून निवडून आला.
या भागातील तुळशी गणातून जे मुंबईमध्ये मतदार आहेत त्यांचं म्हणणं काय आहे?
तुळशी भागात गणातील जे आमचे मतदार मुंबई विभागामध्ये आहेत, त्यांचं सर्वप्रथम जेव्हा आमच्या ह्या विभागाला दीप्ती मॅडमचं नाव घोषित झालं, त्यावेळेला खरंच एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं की आमचा एक छोटासा म्हणजे हा विभाग आहे आणि बरेच वर्षापासून आमचा हा विभाग वंचित होता आणि आम्हाला हे दीप्ती मॅडमच्या दीप्ती मॅडमच्या नावाने एक पंचायत समितीसाठी सदस्यपद मिळतंय, हे आमच्यासाठी खूप भाग्याचं भाग आहे. आणि त्यासाठी सर्व समस्त ग्रामस्थ त्या इलेक्शनसाठी येऊन त्यांना 100% प्रतिसाद देणार आहेत, एवढंच आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो.
तुळशी गणातून दीप्ती घडशी यांना उमेदवारी दिलेली आहे. तुमच्या गावातले ते एक सामान्य नागरिक आहेत, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
दीप्ती मॅडम ह्या गेल्या 20 वर्षापासून शिवसेना या पक्षाच्या कार्यकर्त्या आहेत. त्याचबरोबर गेली 10 वर्षे त्यांनी तुळशी ग्रामपंचायतचे सरपंचपद भूषवलेलं आहे आणि त्यांच्या ह्या नेतृत्वाला बघून दादानी आम्हाला हा न्याय दिलेला आहे. आमचं एक छोटंसं गाव आहे. आम्ही दीप्ती मॅडमच्या बाबतीत बोलतो की दीप्ती मॅडमला हे पद न देता आमच्या गावालाही पद दिलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आणि त्यांच्या त्या हिशोबाने आम्ही सर्व ग्रामस्थ त्यांच्याच पाठीशी उभे आहोत. कारण आमचं छोटंसं गाव आहे आणि तालुक्यापासून असं म्हणजे दूर आहेच, त्याचबरोबर दूरगामी आहे, डोंगराळ भागामध्ये आहे आणि अशा गावाला न्याय देणं हे एक दादांचं मोठं योगदान आहे आणि दादांमुळेच हे शक्य होऊ शकतं. आणि त्याच्यासोबत असणारे आमच्या आजूबाजूचे कार्यकर्ते, विभाग संघटक यांच्या ह्या नेतृत्वाला जाग देऊन दादांनी हे पंचक्रोशीला आम्हाला एक सीट दिलेली आहे. आम्ही नक्की त्याचा सार्थ लावून मॅडमना विजयी करण्यासाठी 100% प्रतिसाद देणार आहोत आणि आमच्या गावाकडून 100% योगदान देऊन त्यांना विजयी करू. त्याचबरोबर त्यांच्यासाठी आम्ही आज जवळ 8 दिवस त्यांच्यासोबत त्या प्रचारासाठी फिरत आहोत. त्याचबरोबर जिल्हा परिषदसाठी जे प्रतापदादा घोसाळकर यांची नियुक्ती केलेली आहे, त्यांनाही आमच्या गावाकडून तर प्रतिसाद राहील. त्याचबरोबर ज्या गणातून त्या तुळशी गण आणि बानकोट गणातून उभे आहेत ते, तर तिकडूनही त्यांना चांगला प्रतिसाद मिळेल अशी आम्ही आशा बाळगतो.
तुम्ही मुंबईहून प्रचाराला या ठिकाणी आलेले आहात. मुंबईमध्ये जे इथले उमेदवार आहेत त्यांचा कल कसा आहे?
मुंबईमधील
आज तुम्ही मुंबईहून प्रचाराला आलेला आहात या ठिकाणी, त्याबद्दल काय सांगाल?
होय. आज खरं म्हटलं तर आज ज्या मॅडम आहेत उभी आहेत तिथे, दीप्तीताई घडशी, ही माझी बहीण लागते. आज तिने जवळजवळ ग्रामपंचायतमध्ये 10 वर्ष सरपंच म्हणून असं काम केलं होतं. त्याच्यानंतर आज शिवसेनेमार्फत योगेशदादा यांच्या ह्याच्यातून त्यांना पंचायत समितीमध्ये एक जागा मिळाली, सीट मिळाली. त्याबद्दल प्रथमतः म्हणजे आम्हाला तर एकदम आनंदच झाला. कारण आज एवढी वर्ष काम करत असताना आज आमचं छोटंसं गाव एक कोपऱ्यामध्ये पडत असतं आणि तरी देखील एवढा छोट्या गावामध्ये आज मोठा विचार घेऊन आम्हाला जोगेदादांनी माझ्या बहिणीच्या रूपाने एक आम्हाला चांगला उमेदवार दिला. त्याबद्दल संपूर्ण तालुक्यामध्ये म्हटलं तरी एक आनंदाचंच एक वातावरण हे झालेलं आहे आणि मला तर खूपच त्याचा आनंदच वाटतो. आणि आज ह्या दृष्टिकोनातून मी आज प्रचारासाठी जवळजवळ आम्ही आज 8 दिवस त्यांच्यावर फिरतोय, जेणेकरून की आम्हाला माझ्या बहिणीला एक कामाचं काहीतरी योगदान मिळालं की बाबा मी काहीतरी करू शकते, ह्याच्याबद्दल आम्ही एकदम आनंद व्यक्त करतो आणि त्यांचं विजय नक्की घोषित होणार हे आम्ही नक्की सांगू इच्छितो.
आता तुम्ही घरोघरी मॅडमचा प्रचार करत असताना तुम्हाला काय अनुभव येत आहे?
अनुभव म्हणजे 100% सीट आमची येणारच आहे, परंतु आम्ही हा घरोघर फिरतो ह्यासाठी की आम्ही अधिक मत किती भेटतील त्यासाठी आम्ही घरोघर फिरतो.
घरोघरी फिरत असताना नागरिकांकडून काय मॅडम बद्दल सहानुभूती आहे?
सांगतात ना, 100% सीट तुमचीच येणार आहेत असेच सांगतात ते.
तुळशी गणातून दीप्ती मॅडमना सीट अधिकृत उमेदवारी मिळाल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
मिळाल्यानंतर सर्वप्रथम आम्हाला आनंद झाला, कारण एवढ्या छोट्याशा गावामध्ये एका सामान्य घरातल्या व्यक्तीला न्याय देणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि दादांचे आम्ही सर्वप्रथम दादांना धन्यवाद देतो की त्यांनी एका खेडेगावामध्ये, छोट्याशा गावामध्ये असलेल्या सामान्य व्यक्तीला त्यांनी एवढी मोठी उमेदवारी दिली, त्याबद्दल दादांचे मनापासून आभार. त्यानंतर दीप्ती मॅडम ही माझी काकी आहे आणि जेव्हा आम्हाला कळलं त्यावेळेला आम्ही आमच्या लेवलला सुद्धा आम्ही मुंबईवरून कॉल करून ज्यांना कोणाला सांगायचं त्यांना सांगून आम्ही शक्य तेवढा प्रचार केलेला आहे. आणि लोकांचं वातावरण बघतोय त्याप्रमाणे असं वाटतंय की 100% हा गुलाल आमचाच असणार आहे, त्याच्यात काय दुमत नाही.
तुळशी गणातून दीप्ती घडशी यांना शिवसेनेकडून अधिकृत उमेदवारी मिळाल्यानंतर या ठिकाणी बहिणीच्या पाठी सर्व भाऊ तसेच बहिणी एकवटलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्याकडून जाणून घ्यावा कशा प्रकारे त्यांचा प्रचार करत आहेत.
प्रथम तर मी आपले सन्माननीय आमदार योगेशदादा कदम यांचे आभार मानतो. आमच्या ताईंना त्यांनी योग्य पद्धतीने न्याय दिले आणि तालुक्यामध्ये असं सक्षम नेतृत्व आम्हाला दिलं आहे की पंचायत समितीवर आमचा हक्काचा 22 गावांचा एक माणूस हा सक्षम नेतृत्व आम्हाला तिथे मिळणार आहे. आणि
ज्यावेळी तुम्ही प्रचार करायला घरोघरी जातात तेव्हा मतदारांचं काय तुम्हाला कल वाटतंय?
कल तर आमच्या बाजूनेच आहे, गुलाल पण आमचाच असेल, कारण ज्या पद्धतीने आम्हाला प्रत्येक वाडीतून या प्रत्येक गावातून जो रिस्पॉन्स भेटतोय त्यामुळे आम्ही ज्या पद्धतीने आमच्या ताईंच्या मागे उभे आहोत तसेच सर्व गाव त्यांच्या मागे उभे आहे, याबद्दल आता काय दुमत नाही आहे.
आणि ताईंची ओळख आहे ही त्यांची, म्हणजे त्यांची त्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरापर्यंत त्यांची ओळख पोहोचलेली आहे. आणि ते आत्ताच नाही, गेल्या 20 वर्षापासून ते शिवसेनेचे काम करतात. त्या हिशोबाने त्यांची जी ओळख त्यांच्या प्रत्येकाने म्हणजे प्रत्येक मतदारावरती त्यांचं स्वतःचं एक असं स्वतःची प्रतिमा त्यांनी तयार अगोदरच करून घेतलेली आहे. त्यामुळे यावेळेला हा गुलाल हा आमचाच असेल आणि योगेशदादांनी आमच्या ह्या छोट्या गावाला जे न्याय दिलेला आहे तो 100% आम्ही पूर्ण करणार अशी आम्ही तुम्हाला ग्वाही देत आहोत. आणि ह्या वर्षीचा गुलाल हा आंबवणे गावामध्ये उधळणारच, हीच आमची सर्वांची आणि आमच्या रवळनाथ देवाची इच्छा आहे.
आजी दीप्तीताई उभे आहेत, तुम्ही काय सांगाल?
माझी भाची उभी राहिली, तिला आम्ही साथ देणार आणि आमच्या भाचीला आम्ही वर आणणार.
आजी तुम्ही काय सांगाल?
आई आई त्यांची आई.
आई,
तर मी तिच्या पाठीशी खंबीर उभे.
विरोधक पण म्हणतात तुमची सीट.
आज आमच्या ताई
निवडणूक.
पंचायत समितीकडून उभे आहेत, त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत.